लावण्यासाठी सुरुवात केली जाईल. 5 थराकरिता रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह आहे. 6 थराकरता देखील रोख रक्कम आणि 7 थराकरता देखील रोख रक्कम आणि आहे.
स्मृतीची आहे मंडळाची. या ठिकाणी प्रथम नाव आहे जय गोविंदा, जय हिंद गोविंदा पथक, त्यानंतर महात्मा फुले, त्यानंतर रेसकोर्स, जयसिद्धी गोविंदा पथक, मद्रासवाडी, यंग स्टार.
युवती पदाधिकारी वगैरे घ्या.
आपणास विनंती, आपण लवकरात लवकर सर राखायचं आहे. इतर गोविंदा पथकांना विनंती, आपण त्यांना सहकार्य करायचं आहे. जय सिद्धी 7 थराचा मनोरा या ठिकाणी रचत आहे. जय सिद्धी या ठिकाणी थर रचत आहे. इतर गोविंदा पथकाने कृपया सहकार्य करायचं आहे. 7 थरांचा गोविंदा मनोरा या ठिकाणी रचत आहे. आपणास विनंती, आपण या ठिकाणी 7 थर रचायचं आहे. यानंतरचं गोविंदा पथक आहे. महिला गोविंदा पथक आपण तयार आहात. महिलांनी महिला गोविंदा पथक.
करतात आहे. तसे अनेक राजकीय नेते देखील आता वरळी विधानसभेची हंडी फोडण्यासाठी सराव करताना पाहायला मिळतात, प्रयत्न करताना पाहायला मिळतात.
आनंद आहे. निवडणूक आधी लढतानाच मी सांगितलं होतं की सगळे देशभरातून वरळीमध्ये येतील आणि जसं आता अमेरिकेची निवडणूक गाजते तसं इकडची पण गाजत चालली आपण पहा. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे, आज आपण पाहतो सराव शिबिरात सगळे आनंद घेत आहेत आणि मला वाटतं हा आनंदाचा दिवस आहे. दहीहंडी येईल, निवडणूक येतील, प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्त्व होतं.
महाविकास आघाडीच्या मुंबईच्या जागा वाटपाच्या दृष्टीने एक महत्त्वाची बैठक झालेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचंही म्हणणं आहे की उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईमध्ये आमचा मोठा भाऊ राहील.
मला वाटतं मी आता त्याच्यात जाणार नाही, कारण मला वाटतं जे तिथे वरिष्ठ नेते बोलत आहेत त्यांची चर्चा पूर्ण होऊ दे आणि मग ते आपले निकाल सांगतीलच.
एक दुसरा प्रश्न होता की अजित पवार यांनी ग्रामीण भागामध्ये एक वक्तव्य केलेलं आहे महिला अन्याय अत्याचाराच्या की असे अत्याचार घडतात आहे तर जे अत्याचार करणारे आहेत त्यांचं गुप्तांग छाटलं जावं.
कैलास यांनी सुंदर मनोरे रचलेले आहेत. त्यानंतर
मला वाटतं एक या देशात सगळीकडेच आपण पाहतो आता निर्भया केस नंतर एवढी वर्ष झाली, निर्भया प्रकरण झालेले, सगळं झालेलं, पण काल परवाकडे जे बदलापूरमध्ये झालं याचं उत्तर राज्य सरकारने किंवा या राजवटीने देणं गरजेचं आहे की एवढे दिवस का लागले FIRची नोंद घ्यायला? परत त्या गरोदर महिलेला तिथे 10 तास बसून ठेवलेलं. कोणाला लपवण्याचा प्रयत्न आहे, कोणाला वाचवण्याचा प्रयत्न आहे? ते जे कोण शाळेचे ट्रस्टी आहेत, आपटे की कोण आहेत ते कुठे आहेत आता? तर मला वाटतं ह्याच्यावर चर्चा पहिली झाली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे असं मी सांगितलं होतं की जो कोणी ह्याच्यात दोषी असेल त्याला 2 मिनिटं महिलांमध्ये सोडून द्या.
आज महाराष्ट्र बंद झाला, त्यावेळी भाजपने देखील प्रत्युत्तर म्हणून काही ठिकाणी बंद किंवा आंदोलन स्वरूप आपल्या विरोधात
मला वाटतं भाजप हे विकृतीच्या बाजूला आहे आणि म्हणून त्यांनी ते केलं. आम्ही संस्कृतीच्या बाजूने उभे आहोत. आम्ही जे काही घटना घडली, काल उद्धव साहेबांनी पण सांगितलं, अनेक मोठ्या नेत्यांनी सांगितलं होतं की हा बंद जो आहे तो राजकीय नसून सामाजिक आहे. आजचा जो बंद आम्ही बंद नाही केला, आज आम्ही आंदोलन केलं ठिकठिकाणी आणि हे विकृतीच्या विरुद्ध होतं. पण काय झालं की भाजप विकृतीच्या बाजूने असल्यामुळे ती दिसली त्यांची विकृती काय होती.
तर आशिष शेलार म्हणताय की ठाकरेंच्या
त्यांना मदतीची गरज आहे, सायकोलॉजिकल मदतीची गरज आहे. मी नेहमी सांगतो, माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे आणि सहानुभूती पण आहे त्यांच्याबद्दल.
राज ठाकरे.